आता मी डॉक्टर हेगडेंची भूमिका करतोय, तर hrishikesh joshi बरोबर सध्या गाडीमध्ये डॉक्टर हेगडे पण बसलेले असतात. टू व्हीलरवरून जाताना डॉक्टर हेगडे आहेत बॅक मागे बसलेले आहेत किंवा पुढे टाकीवर बसलेत माझ्या, असं म्हणू शकतो आपण.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमी गाजवायला एक नवकोरं नाटक, दर्जेदार नाटक आपल्या भेटीला येत आहे, ज्याचं नाव आहे मी वर्सेस मी. आणि ह्या नाटकाच्या निमित्ताने आज मी इथे सेटवरती आले तालीम पाहण्यासाठी आणि या नाटकाविषयी जाणून घेण्यासाठी. माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते hrishikesh joshi. नमस्कार सर, कसे आहात आणि कशी सुरू आहे तालीम?
नमस्कार नमस्कार. अप्रतिम, छान. काय बघ ना, कष्टप्रद कष्टप्रद सुरू आहे, मेहनत सुरू आहे, चांगली चालली आहे तालीम. तालीम तालमीसारखी सुरू आहे सिरियसली.
पण नाटकाचा इतका छान वेगळा विषय आहे आणि तुम्ही ते इतकं छान पद्धतीने गुलदस्त्यात ठेवलंय. स्पेशली आत्ताचं जे सोशल मीडियाचा काळ आहे त्याच्यामध्ये खूप गोष्टी लपवणं आपल्याला कठीण असतं आणि आपल्याला उत्सुकता असते की आपण कधी एकदा सगळ्यांना सांगतोय. त्या ह्याच्यामध्ये हा नाटकाचा विषय असा छान गुलदस्त्यामध्ये ठेवून देणं हे किती अवघड आहे तुमच्यासाठी.
नाटकाचा विषय गुलदस्त्यात ठेवलाय असं नाही आहे काही खरं. एकतर पहिली गोष्ट म्हणजे सगळं जर सांगायचं झालं तर लोक तिकीट काढून त्यांनी आलं पाहिजे ना, सगळं सांगून काय उपयोग आहे. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही जरी सांगितलं की ते आपण पाककलेची कृती सोशल मीडियावर टाकली तर नुसतं वाचून काय कळतोय, पदार्थाची चव कशी कळेल, ती चाखल्याशिवाय कळत नाही ना. अमुक एवढं घाला, हे असं आहे, हा पदार्थ असा आहे वगैरे, हे नुसतं वर्णन झालं, त्याची अनुभूती खाल्ल्यावर कळते ना. तसं ते कुठल्याही रेसिपीचं वर्णन Facebookवर का इन्स्टावर टाकण्यासारखं आहे नाटकाची गोष्ट सांगणे. ती सांगितली तरी शेवटी ती गोष्ट काय काय त्याची अनुभूती काय ते बघायला यायला पाहिजेत लोक. त्यामुळं सांगूनही उपयोग नाही आणि म्हणजे गोष्ट सांगून ती कळणार नाही आहे, त्यापेक्षा न सांगता लोक बघून त्यांचा त्यांचा त्यांनी एक्सपिरियन्स घेतलेला बरा असतो. नाटक अत्यंत, आता तू थोडासा भाग बघितलासच, ते इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या इतकी जॉनरची वळणं आहे त्याच्यात. सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की अरे हे सस्पेन्स थ्रिलर आहे की काय, मग हळूहळू कळते की अरे बापरे हे अतिशय व्यक्ती विशेष आणि त्याही बरोबरीनं <clears throat> नात्यासंबंधी आहे. मग त्याच्यामध्ये परत धक्क्यांवर धक्के, मग त्यातली जी पात्र आहेत त्यांचं जे भावविश्व आहे त्याचं पुन्हा शेवटी माणसांचीच गोष्ट, नाती म्हणजे शेवटी कुटुंब आलं, आई बाप मुलगा, त्यामुळं ह्या सगळ्या नात्यांमध्ये पण ती अत्यंत युनिक पद्धतीनं त्यांना स्क्रिप्ट लिहिलेली आहे.
त्याचं काहीतरी वेगळा काय म्हणा, वेगळा अनुभव हा दृश्य स्वरूपातनं, शब्दातनं आणि गोष्टीमधून प्रसंग ज्या पद्धतीनं रचलेत, कल्पिलेत, ते अत्यंत युनिक आहेत. म्हणजे हे सगळं बघताना हे आपल्या आयुष्याशी संबंधित आहे हे सेकंद सेकंदाला वाटतं, पण हे जे काय चाललंय, हे जे काही जमवून आणलंय, हा प्रकार नवीन आहे असं नक्कीच बघणाऱ्याला वाटणार आहे. कारण सरसकट कौटुंबिक नाटकं जशी येतात तसं नाही आहे काही, भले ते कुटुंबाचं आणि नात्याचंच आहे, पण प्रिमाइस प्रत्येक पात्राचा असा आहे ना, युनिक. आणि मग नाटकामध्ये मग धक्कातंत्र आहे, मी आत्ता म्हटलं तसं सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, पण ह्युमर आहे, उत्तम ह्युमर आहे. आणि स्वाभाविकपणे अत्यंत संवेदनशीलतेबद्दलचं आहे, भावभावनांचं आहे, त्यामुळे त्याचा इमोशनल साठा जबरदस्त आहे नाटकाचा. आणि त्याच्यामुळं अशी आशा आहे की हे लोकांना आवडेल, आवडायला हवं. आणि असं इंटेन्स नाटक मला खात्री आहे की आता ऍक्च्युली खरं मला कुतूहल आहे लोक आता कसं स्वीकारतायत ते, त्याच्यासाठी सगळी मेहनत चाललेली आहे.
क्या बात है. सर, नाटक म्हटलं की हा प्रत्येक कलाकाराच्या जिव्हाळ्याचा विषय असतो आणि प्रत्येक कलाकाराची असं म्हटलं जातं की रंगभूमीशी नाळ ही जोडली गेलेली असते. मला सांगा, तुमच्यासाठी नाटक, रंगभूमी, नाट्यगृह ह्या सगळ्या गोष्टी म्हटल्या की तुम्ही कोणत्या आठवणींमध्ये जाता, तुम्हाला काय आठवतं?
मुळात नाटक हे माझं शिक्षणच नाटकाचं आहे. मी NSDचा पास आउट आहे. मग कोल्हापुरातनं राज्यनाट्य स्पर्धा करत करत व्यावसायिक रंग NSD शिकलो, व्यावसायिक रंगभूमीवर आलो. नाटकासारखी मजा जगात तशी कुठेच दुसरीकडे येणं शक्यच नाहीये. आणि नाटकाचं वैशिष्ट्य काय, त्याच्यात तुझ्या खरं प्रश्नाचं उत्तर आहे ते मला तुला सांगता येईल. भारतामध्ये पहिलं मराठी नाटक, पहिलं नाटक मराठीत झालं, बरोबर, 1843 साली. त्याच्यानंतर सिनेमा कधी आला? ते नाटक मराठीत झालं म्हणून लोकांना मनोरंजनाची ती सवय प्रेक्षकांना निर्माण झाली नाटकामुळे. तर मनोरंजनाचं नवीन काहीतरी माध्यम यायला हवं म्हणून सिनेमा जो आला भारतात, म्हणूनच तो मराठी माणसानंच निर्माण करण्याचं कारण, कारण पहिलं नाटक मराठी माणसाने केलंय. तर तो आलाय 1913 साली. 1843 ते 1913 किती वर्ष झाली? 70 वर्ष. 70 वर्षांनी सिनेमाला लोकांना म्हटलं अरे आता काय नाटक बिटक बंद पडणार, आता सिनेमा म्हटल्यानंतर काय नाटक कशाला चालतंय. पण काही नाटक बिटक बंद पडलं नाही. थोडे पहिल्यांदा सिनेमा नवीन होता तेव्हा जरा चलबिचल झाली का, काही परिणाम झाला नाटकावर, पण नाटक काही बंद पडलं नाही. मग त्याच्यानंतर बरोबर 70 वर्षांना काय झालं की दूरदर्शन आलं. लोकांना म्हटलं अरे टीव्ही आला, मालिका आल्या, आता काय नाटकाचं खरं नाही. पण त्याच्या दरम्यान ना देश स्वतंत्र झाला, 62-65 जी युद्ध झाली, युद्धबिद्ध झाली की पहिलं बंद काय होत असेल तर ते नाटक, नाटक सिनेमा ताबडतोब बंद होतो. पण कुठल्या आपत्ती येऊ देत, युद्ध होऊ देत, काही होऊ दे, नाटक कधी बंद पडलेलं नाही, ते पडत नाही तसं. मग मालिका आल्यानंतर लोकांना वाटलं की अरे आता कसं नाटकाचं, काही नाही, नाटक आहेच. मग OTT आलं, घराघरात मोबाईलवर सगळं एंटरटेनमेंट आली. जगात कुठलंही मनोरंजनाचं साधन येऊ दे, नाटक कधीही मरू शकत नाही. ती शाश्वत गोष्ट आहे. आणि जी शाश्वत गोष्ट असते ना ती काय इतकी वर्ष आहे शाश्वत? ते माध्यमच असं आहे की ज्याच्यामध्ये ती त्या 60 बाय 40च्या विश्वामध्ये जी जादू आहे ना, अद्भुत असते ती. आणि त्याच्यासाठीच ते सगळे मरतात ते काम करायला. त्यामुळे माझ्यासाठी अख्खीच प्रोसेस, नाटक वाचायचं, त्याच्या चर्चा, मग कास्टिंग, मग उभं राहताना ते सगळं सगळं एक बाळणपण कसं असतं तसं नाटक उभं करणं हे बाळणपणासारखंच आहे. मग ते त्याच्या वेदना आहे, त्या बाळणपणाचा त्रास आहे, त्यात भीती आहे, हुरहुर आहे. मग शेवटा शेवटाकडे आल्यानंतर सगळ्यांचा जीव टांगणीला लागतो. ते नाटकामध्ये काही वेगळं होत नाही. मग तुम्ही सुरुवातीच्या तालमी करता, मग स्टँडिंग सुरू होतात, मग सेट येतो, मग तंत्र येतं, सगळं म्युझिक फलाना ठिकाणा. तुम्ही प्रत्यक्ष रंगीत तालमीला थिएटरला येता. पण किती झालं ते तो पहिल्या प्रयोगाची तिसरी घंटा. मग ती तिसरी घंटा फक्त पहिल्या प्रयोगाची नसतेच कधी कोणासाठी. प्रत्येक प्रयोगाची तिसरी घंटा वाजल्यानंतरची जी हुरहुर आहे ना, आणि तो जो पोटात गोळा आहे ना, जो त्यांना पोटात गोळा, तो त्याचं जे प्रेशर सहन करता येतं किंवा हवं असं वाटतं, किंवा ते जे काय म्हणूया की ती जी अवस्था आहे ना त्याचा चसका असतो ना, ते लोक नाटक करतात. आणि त्या एका, कारण लाईव्ह आहे, समोर लोक बघणार आहे तो, आणि त्याच्यामुळं जी कला लाईव्ह सादर होते ना ती श्रेष्ठच असते. म्हणजे त्याला काही दुसरा पर्याय नाही आहे काही.
तर तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रयोगाची आठवण आठवते? काय म्हणजे काय साधारण तेव्हा कसं वाटत होतं तुम्हाला?
कुठला पहिला प्रयोग म्हणायचा
तुमच्या नाटकाचा पहिला प्रयोग किंवा तुम्ही आयुष्यात केलेलं पहिलं नाटक, कळत्या वयातलं. येस ना, विंगेत उभं राहून जेव्हा आपण बघतो की समोर इतके सगळे प्रेक्षक बसलेत आणि त्यावेळेस ते जे चांगलं दडपण येतं.
म्हणजे हो, मला ऍक्च्युली खरं म्हणजे प्रॉपर नाट्यसंस्थेमधून सादर होणाऱ्या नाटकाचा अनुभव मला मी चौथीत असतानाच होता. कारण देवल क्लब या संस्थेच्या वतीनं अंकुर नावाची एकांकिका प्रभाकर वर्तकांनी दिग्दर्शित केली होती आणि त्याच्यामध्ये लहान मुलाची भूमिका होती. त्यामुळे मी माझ्या वडिलांनी एके दिवशी रात्री जेवताना विचारलं, तू नाटकात काम करशील का? मी काय हो, मी हो म्हटलं. आणि मग दुसऱ्या दिवशी घेऊन गेले वाचनाला वगैरे. तेव्हा काहीतरी वेगळं बाबा, अभ्यासाच्या पेक्षा वेगळं काहीतरी करायचं आणि नाटक वगैरे, तर उत्स्फूर्त होकार आणि हे मग ते वाचन बिचन पहिल्या दिवशी मौज मस्ती मला आठवते सगळी ती. आणि त्याच्यानंतर स्टेजवर प्रत्यक्ष जाण्याचा ते मला प्रयोग आठवतात की नक्की काय समोर लोक बसलेत आणि ते बघणार आहेत. पण त्यावेळेला ते त्या अर्थानं अजाणतेपणी केलेलंच असतं ते, कारण त्या वयाची भूमिका आणि तेच वय ज्या वयात आहे त्याच वयाची भूमिका, त्यामुळे जे सांगितले जसं अपेक्षित आहे तसं काम करणं आणि मग त्याच्यासाठी बक्षिसं मिळाली, सगळं झालं. पण मला प्रयोग आठवतात ते आणि ते त्याचे भरपूर प्रयोग झाले होते. पण ते मी तसं काय म्हणेन की स्वाभाविक बाल्यावस्थेच्या त्याच्यातलं जे परफॉर्मन्स आहे तो निरागसपणा आणि ते तेव्हाच होतच. तेव्हा तुम्ही ठरवून करता काम की मला हेच करिअर म्हणून निवडायचं आहे आणि समजून उमजून या क्षेत्रात जेव्हा यायचं आहे तेव्हा तुम्ही शेकडो भूमिका तुमच्या वाट्याला येणार किंवा ते निभावण्याची तुमची क्षमता असली पाहिजे, ती आहे का नाही ही आपण स्वतःला जोखण्याची जी हा जो प्रवास आहे की काय काय नवीन करता येऊ शकतो आणि ते संपत नाही. किती वर्ष झाली आता मी मुंबईत काम करायला लागून आता 27वं वर्ष आहे. मग प्रत्येक वेळचा पहिला प्रयोग फार हे आहे. म्हणजे मी शाळेत असताना त्या एकांकिका स्पर्धांमध्ये जे काम केलं तो पहिला प्रयोग. मग कळत्या वयामध्ये राज्यनाट्याला सुरुवात झाली प्रत्याहौशी कला केंद्रातनं, तेव्हा वाटाबावाटा नाटकाचा पहिला प्रयोग, कारण मी त्या मोठ्या स्केलला काम करत होतो. मग त्यानंतर NSDत गेलो, मग हिंदी नाटकं तिकडे, तर तेव्हाचा पहिला परफॉर्मन्स, पहिला प्रयोग. मग व्यावसायिक रंगभूमीवर आलो, पहिलं नाटक केलं शोभायात्रा. तर त्या शोभायात्रा नाटकाच्या माझ्या मते 2 मेचा प्रयोग होता तो.
तारीख लक्षात आहे.
येस, म्हणजे काय तर त्याचा पहिला प्रयोग व्यावसायिक नाटकाचा, कारण ते प्रत्येक टप्प्याच्या त्या पहिल्या प्रयोगाचं काहीतरी वेगळं वैशिष्ट्य आहे सगळ्याच.
कारण तुम्ही प्रायोगिक लाणे वगैरे भरपूर नाटकं जरी केली असली तरी शेवटी व्यावसायिक रंगभूमीवरचं पहिला नाटकाचा पहिला प्रयोग ही तुम्ही आयुष्यात कशाला विसरताय. आणि मग सगळे मला ते पहिले प्रयोग, मग त्याही बरोबरीनं जेवढी जेवढी नाटकं तुम्ही करता तर प्रत्येक नाटकाचा पहिला प्रयोग काहीतरी त्याचं स्पेशल असतंच असतं, त्याच्या काहीतरी निश्चित आठवणी असतात, त्याची अनुभूती प्रत्येक प्रयोगाची वेगवेगळी असतेच. मग नंतर मी व्यावसायिकला दिग्दर्शक म्हणून केलेलं नांदी नाटकाचा पहिला प्रयोग, सगळे पहिले प्रयोग आठवतात बघ, आणि तेवढेच ते सगळे संस्मरणीय, कायमस्वरूपी लक्षात राहणारे, आणि बाकीचेही प्रयोग अनेक अर्थाने लक्षात राहत असतातच. आणि तसंच आता ह्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाचं वाट बघतोय मी, कसं होणार आहे या बघायला तुम्ही.
क्या बात आहे सर. मला ना कायम हा प्रश्न पडतो, मालिकेसाठी किंवा सिनेमासाठी ज्यावेळेस आपण एखादी भूमिका करतो ना, त्यांना तो एक कालावधी असतो, त्यावेळेस आपल्याला त्या भूमिकेत जायचं असतं, नंतर आपण त्या भूमिकेतून बाहेर पडतो. पण ज्यावेळेस आपण नाटकामध्ये काम करतो ना, तर ते अक्षरशः आपल्याला जगावं लागतं ते पात्र, कारण का महिन्यात सतत ते प्रयोग आपले रोज सुरू असतात, म्हणजे 12 म्हणा 20 म्हणा, सतत ते प्रयोग सुरू असतात. त्या पात्रांचा प्रभाव नंतर खऱ्या आयुष्यामध्ये तो प्रभाव किती राहतो सर? कारण आपण ते जगत असतो.
नाही, तसं जगत असतो पण तसं नाही आहे ते. त्याचा प्रभाव म्हणजे तुम्ही कुठलं पात्र करता त्याच्यावरही ते अवलंबून असतं. पण तुम्ही नाटक जेव्हा करत असता ते जितका कालावधी सुरू असतं तेवढं ते पात्र तुमच्या बरोबर सावलीसारखं असतंच असतं. आणि मग तुमच्या पात्राच्या भावनिक मानसिक प्रवासामध्ये तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामधल्या कुठले संदर्भ समान आहेत, कुठले विरोधातले आहेत, कुठले जवळचे आहेत. आपण रोज जगताना रोज नवीन अनुभव येतो, तसं ते पात्रही त्याचं त्याचं एका परीनं रोज जगायला सुरुवात जेव्हा करतो तर त्याचा त्याचाही रोज नवीन काहीतरी अनुभव येतो जो प्रयोगात येतो. कारण प्रत्येक प्रयोग एकसारखा काही असतच नाही, म्हणून तर त्याला प्रयोग म्हणतो आपण. तर ते दरवेळेला नाविन्य अपेक्षित पण असतं, नाहीतर तेच तेच करून लोक कंटाळतील, नट कंटाळले की लोक कंटाळणार. तर तो म्हणजे आता मी डॉक्टर हेगडेंची भूमिका करतोय तर hrishikesh joshi बरोबर सध्या गाडीमध्ये डॉक्टर हेगडे पण बसलेले असतात. टू व्हीलरवरून जाताना डॉक्टर हेगडे आहेत बॅक मागे बसलेले आहेत किंवा पुढे टाकीवर बसलेत माझ्या, असं म्हणू शकतो आपण. ते असतात आणि ते राहतात. मग त्याला म्हणजे त्या त्या भूमिका ज्या आहेत ते त्यांचं त्यांचं रूप एक ते बरोबर साचत साचत साठत साठत जातं. पण मग ते प्रत्येक भूमिका वेगवेगळी वठवण्यासाठी एक वेगळंच काहीतरी विश्व किंवा वेगळं आयुष्य जगतंय ना ते पात्र. त्यामुळे झालेल्या सगळ्या भूमिकांची ती पात्र आणि ती असतातच डोक्यात की हे. पण शक्यतो नटांच्यासाठी असं होतं की जे चालू आहे ना ते बॅक ऑफ the mind हे तुमच्या सतत असतं डोक्यात, ते राहतं, पात्र राहतं. तर आता तालमी बिलमी बाकी सगळी कामं वगैरे जरी सुरू असली तरी ड्रायव्हिंग करताना येता जाता किंवा काय झटकन नाटकातल्या या प्रसंगाचं हा ह्याचं हे असं करता येईल तर तसं करता येईल. काही जे सुटलेले न सुटणारे तिढे आहेत ते कधीतरी अशा भलत्याच ठिकाणी भलत्याच कारणानं सुटतात किंवा आपल्याला कळतं की हा हे असं जरा एखादी गोष्ट होत नाही का होत नाही, अच्छा हे केले की होईल, किंवा अधिक उत्तम करायची असेल तर काय काय राहतंय. तो निरंतर प्रवास असतो तो.
क्या बात आहे. म्हणजे जाता जाता एक शेवटचा प्रश्न, मी वर्सेस मी हे नाटकाचं नाव आहे आणि तुम्ही आत्ता सगळ्या वेगवेगळ्या भूमिकांचा उल्लेख केलात की कशी एक ती काय म्हणतात ती एक जर्नी कशी असते प्रत्येक कलाकाराची. तर असं कधी होतं का की खऱ्या आयुष्यामध्ये मी वर्सेस मी हे तुम्हालाच अनुभव असं वाटतं की आपण एखादा विचार करतो आणि त्यात आपण कन्फ्युज्ड असतो आणि मग आपण हा विचार करतो की अच्छा जर का हे पात्र खऱ्या आयुष्यामध्ये खरंच असतं तर त्यांनी काय पद्धतीने विचार केला असता?
अगं नटाच्या, प्रत्येक नटाच्या आयुष्यामध्ये, आणि नटच कशाला, प्रत्येक सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये मी वर्सेस मी असतोच की. आत्ताही तुझ्या याच्यामध्ये मी वर्सेस मी असूच शकतो, कारण तू आता इथे एक इंटरव्ह्यू घेतेयस हा, तर त्याच वेळेला असं तुझ्या आयुष्यात असेल ना की व्यक्तीच्या आतमध्ये आपल्यामध्ये काहीतरी वेगळेच बाबा, काही कौटुंबिक म्हणा, भावनिक म्हणा किंवा काही प्रॅक्टिकल काही वेगळी अवस्था आहे मानसिक, पण आत्ता हा जॉब करताना हे आत्ता टेम्परामेंट ठेवावं लागतंय. तुम्ही कायमच त्या द्वंद्वात असता. घरात बाबा काहीतरी अचानक काहीतरी घरात प्रॉब्लेम झाले, पण पाहुणे आले, पण त्यांना आपण काय प्रॉब्लेम सांगायला जात आपण लगेच फ्लिप करतो आणि आपण जाणवू देत नाही काय चाललंय ते. ऑफिसमध्ये आता काम तुम्ही करता नाही वगैरे, त्यांना थोडंच माहिती आहे तुमच्या आत काय चाललंय ते. तो मी वर्सेस मी कायम सुरू असतो. बऱ्याच वेळेला असं होतं की खरं तर आत्ता मला असं बोलायचं नाहीये किंवा अपिअर व्हायचं नाहीये किंवा किंवा माझ्या मनात जे आहे तसं मला नाही आत्ता वागून चालणार आहे. तर माझ्या कल्पनेमधलं एक माझं विश्व जे आहे आणि मी प्रत्यक्ष वागतोय ते, हे जे व्यवस्थित बॅलन्स करू शकतात तेच व्यवसायात उत्तम होऊ शकतात. त्यामुळे खाजगी आणि सामाजिक आयुष्यामध्ये ही दोन आयुष्य ज्यांना वेगळी करता येतात ती माणसं व्यवसायात यशस्वी होतात. आणि ते मी वर्सेस मी प्रत्येकाचंच असतं. ते आपण काय मनात आलं म्हणून जसं पाहिजे तसं सगळं असं नाही ना वागत कोणाशी, इव्हन घरच्यांची. आणि वैस वर्स आहे की नाईलाज असतो मला समजा काय बॉसच्या समोर समजा तुला मनात मरणाच्या शिवाय द्यायची इच्छा आहे पण नाही देऊ शकत, पण प्रेमानं छान खरं म्हणजे कसं आणि किंवा काही गोष्टी मैत्रीत असं होतं किंवा कुठेही होतं की खरं तर आवडलेलं नाही आहे पण कौतुक करणं भाग आहे, कुठं उगाच मन मोडा कोणाचं किंवा काय. हा आपण एरवी सुद्धा आपली सुटका करून घेण्यासाठी आपण अभिनयाचा तर वापर करतो, तर ते जे वैयक्तिक आयुष्यामध्ये ते मी वर्सेस मी सुरूच असतं ते. आणि मग तशा वेळा असतातच अन्य पद्धतीचंही मी वर्सेस मी असतं की आता बऱ्याच जणांचं असं होतं किंवा प्रत्येकाच्या आयुष्यात होतं ना की खरं म्हणजे मग हे मी हे चूज करू का ते चूज करू, करिअरचे हे करू का ते करू. खरं म्हणजे अहो तुम्ही मुंबईत आता ड्राईव्ह करताना तिथे तुम्हाला 100दा विचार पडतो तर वेस्टर्न लाईन जाऊ का ईस्टर्न जाऊ. आणि खरं तर <laughs> आपण घराच्या दारात पाऊल बाहेर ठेवता की मी वर्सेस मी सुरू आहे असतो तो. आणि अनेक निर्णय असतात, आपल्याला माहित नसतं की पुढचं जर माहिती असतं तर मग कशाला काय पाहिजे ते माहिती नाही ना. ते बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला एकाच वेळेला दोन चॉईसेस समोर आले, त्यातले एकच निवडायचं आहे,
मी वर्सेस मी तिथेही होता.
ते आहेच ते मी वर्सेस मी. आणि ते प्रत्येकाच्या बाबतीत आहे, म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत, प्रत्येक प्रसंगी, कोणत्याही क्षणी आणि कुठल्याही बाबतीत तो अव्याहत आहे हा मी वर्सेस मी. म्हणजे आता मला खरं म्हणजे खूप जागरण झालंय, पण मला आता ना नितांत झोपेची इतकी गरज आहे, पण मी जो फ्रेश वाटण्याचं जे ऊर्जा आणलेली आहे, हा आत्ता जो माझा मी वर्सेस मी आहे ना <laughs> तो आहे ना, तो प्रत्येकाचा असतो.
मी वर्सेस मीच आहे आता तो.
क्या बात है. सर, मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्यात. रिहर्सल सुरू आहे त्याची नाटकाची, सो वेळात वेळ काढून गप्पा मारल्या, त्यासाठी शुभेच्छा.
म्हणजे वेळात वेळ काढून गप्पा मारणं हे इतकं विधान विनोदी आहे ना. ऍक्च्युली गप्पाच चाललेल्या असतात, वेळात वेळ काढून काम <laughs> करावं लागतं. पण ठीक आहे, म्हणजे वेळात वेळ काढून गप्पा मारणं ही फार चांगली गोष्ट आहे. त्यामुळे गप्पांसाठी वेळ मी राखतोच, काही काळजीच नाही. हो हो हो,
Thank you so much. आणि तुमच्या प्रत्येक प्रयोगाला नाट्यगृहाच्या बाहेर हाऊसफुलचे बोर्ड्स लागू देत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.